महाराज खरंच तो लय रूपवान आहे हो, खरंच रूपवान आहे. तुम्ही कधी विठ्ठलाला म्हणले का रे देवा तुला आज गरम पाण्याने आंघोळ घालू का रे? आज आम्ही 2 पोहे प्लेट आणले, आज तुला एखादी पोह्याची प्लेट देऊ का रे विठ्ठला? तुम्ही कधीतरी आई देवाशी बोला, तुम्हाला 100% सांगतो हा गडी इथं उभा आहे ना गड्या, ए विठ्ठलामुळे इथं उभा आहे. खरं सांगतो आयुष्यातल्या लई अडचणी घेऊन जातो विठ्ठल, लई अडचणी घेऊन जातो. आवली काय म्हणती, अहो राजसकुमार मदनाचं तुम्ही जे म्हणता ना तसाच हो अगदी असा बारका विठ्ठल आणि सहज पायाने हात फिरवला. म्हणला रावणाचा काटा मी काढला आहे, मला माहिती नाही रावण, पण तुम्हाला माहिती आहे. आवले रावणाचा ज्यांनी काटा काढला तो तुझा काटा काढायला आला होय. अगं कळतं का तुला? अहो पण त्यांनी तसा नाही हो, नुसता हात फिरवला. हे आई, त्याने नुसता जीवनावर असा डोक्यावर आपल्या हात ठेवला ना ज्या दिवशी, त्या दिवशी दुःख संपलं बघा आयुष्यात, त्या दिवशी दुःख संपलं. आमची सायकल बसायची पात्रता नाही हो गुरुजी, सायकल बसायची पात्रता नाही. आज कुठं आणून ठेवलं आम्हाला.